नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे ओबीसी सेलचे वरिष्ठ पदाधिकारी ईश्वर बाळबुद्धे, राष्ट्रवादी ओबीसी सेलचे प्रदेश सचिव संदीप थोरात यांनी हातात तुतारी स्वीकारली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते तर मंत्री गृहमंत्री अनिल देशमुख, राष्ट्रवादी ओबीसी सेल्स पुणे जिल्हाध्यक्ष शिवदास उबाळे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात मुंबई येथे जाहीर पक्षप्रवेश झाला. तसेच यावेळी माजी चेअरमन देवदत्त निकम, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार ओबीसी सेलचे पुणे शहर उपाध्यक्ष विजयकुमार शिंदे, तुषार राऊत, वाघोनीचे युवा नेते गौरव उबाळे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयात इतर पक्षातून आलेल्या राज्यभरातील पुणे व जिल्ह्यातील अधिकारी कार्यकर्त्यांचा प्रवेश पार पडला. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.